नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जुलै महिन्यात जन्मलेले लोक नेहमी जास्त पैसा कमवत असतात, त्यांचा स्वभाव व्यक्तिमत्व कसं असते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जुलै महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व विषयी जाणून घेणार आहोत. तर पहा, आपण कधीही मुलाचा जन्म झाल्यानंतर त्याचा स्वभाव कसा असावा व त्यांच्या कुंडलीमध्ये काय आहे, त्याला चांगली नोकरी लागेल का, स्वभाव कसा आहे किंवा आई वडिलांना सांभाळतो का व भांडखोर तर नाही निघत नाही ना, असं बरेच आपण मुलगा जन्माला आल्यानंतर किंवा मुलगी जन्माला आल्यानंतर म्हणत असतो. पहा, मुलीचं किंवा मुलाचं लग्न आपण ठरवत असतो त्यावेळी जर आपण आपल्या मुलीचा किंवा आपल्या एखाद्या मुलीला वर जेव्हा बघत असतो त्या मुलाचा स्वभाव जर अगोदरच माहीत पडला तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला माहिती मिळेल आणि योग्य वर किंवा वधू आपल्याला मिळेल. तसंच अंकानुसार व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीचा स्वभाव व व्यक्तिमत्वविषयी आपल्याला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच जन्माचा महिनासुद्धा व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विषयी अनेक गोष्टी उघड करू शकत असतो. पण आज आपण जुलै महिन्यात जन्मलेले लोकांविषयी जाणून घेणार आहोत. जुलै महिन्यात अनेक प्रसिद्ध लोकांचे जन्मदिवस असतात, त्यामध्ये बरेच जणांचा समावेश आहे. तर हे लोक कठीण परिस्थितीमध्ये नेहमीप्रमाणे चांगले वागतात. तर जुलै महिन्यात जन्मलेले लोक खूप आशावादी, दूरदर्शक असतात. हे लोक अवघड परिस्थितीमध्ये सकारात्मक बोलत असतात. ती संकटाच्या वेळी शांत राहतात आणि योग्य निर्णय घेत असतात. जीवनातील कोणतेही निर्णय खूप विचार करून घेत असतात. ते कोणत्याही परिस्थितीत हसत हसत सामना करत असतात. ते देवावर खूप विश्वास ठेवत असतात आणि देवाची पूजा मन प्रसन्न करून करत असतात व त्यांच्यावर लवकर ज्या इच्छा आहे त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. भावनिक संवेदनशील जास्तीत जास्त असतात. हे लोक खूप भावनिक असतात. त्यांना दुसऱ्याचे दुःख लवकर जाणवते. कधी कधी लाजूळपणा असू शकतो. विशेषतः नवीन लोकांमध्ये जाणे येणे आणि आपला विचार मांडणे हे त्यांना आवडत असते. त्याचबरोबर या जुलै महिन्यात जन्मणाऱ्या लोकांचा आपल्या कुटुंबावर प्रेम असते. आई वडील किंवा घरचे वातावरण हेच त्यांचं सर्व जीवन असते, जग असते. लेखन, संगीत, चित्रकला, अभिनय किंवा इतर सर्जनशील क्षेत्रामध्ये यशस्वी होण्याची दाट शक्यता जास्तीत जास्त असते. कल्पनाशक्ती खूप प्रबळ असते. ही व्यक्ती घाई गडबडीत निर्णय घेत नाही. शांती आणि सौम्य स्वभाव ही त्यांची खूण असते. ते अनेक गोष्टी मनात ठेवत असतात. स्वतःबद्दल फारसं कोणालाही सांगत नाही. मनात बरंच काही असतं पण व्यक्त करत नाहीत. एकदा नातं जोडल्यानंतर ते टिकवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. प्रेमात आणि मैत्रीत फार समर्पित करत असतात. दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्याची ताकद यांच्यामध्ये असते. एकदा नातं जोडलं तर शेवटपर्यंत टिकवत असतात. प्रिय व्यक्तींना संकटात एकटे कधी सोडत नाहीत. कल्पनाशक्ती आधीच कलात्मक विचारसरणीसाठी जास्तीत जास्त असते. आत्मविश्वासाचा अभाव कधी कधी चिडचिडपणा किंवा मनात राग आणून धरून ठेवत असतात. तर घरातील सर्व कुटुंबासोबत प्रेमळपणाने वागत असतात. अंकानुसार जुलै महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव अत्यंत चांगला म्हटला जातो. कुटुंबाविषयी संवेदनशील असतात. त्याची त्यांच्या कुटुंबातील सदस्यावर खूप प्रेम असते. हे लोक त्याच्या कुटुंबाला वेळ देत असतात. कुटुंबाची खूप चांगली काळजी घेत असतात आणि प्रगती व्हावी म्हणून त्यांचा नेहमी सपोर्ट करत असतात, त्यांना सांभाळत असतात. तसे ते नेहमी कुटुंब एकत्र ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. कुटुंबामध्ये वाद विवाद न व्हावा त्यासाठी एकमेकाला समजून सांगणे आणि त्यांची परिस्थिती आपल्या मनामध्ये न ठेवता स्वतःहून बोलणे आणि ती गोष्ट सहजपणे व्यवस्थित करणे. हे लोक कुटुंबात आणि प्रेम स्नेह निर्माण करत असतात. समाजात यांची असंख्य लोक बरोबर ओळख आहे. तर यांचे सामाजिक जग खूप मोठे आहे आणि यांना प्रत्येक ठिकाणी चांगले मित्र देखील भेटत असतात. कुटुंबातील पैशाच्या बाबतीत कसा विचार करत असतात हे लोक? जुलै महिन्यात जन्मलेले लोकांना नेहमी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहणे आवडत असते. हे लोक भौतिक सुख प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे ते त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये खूप मेहनत करत असतात. हे लोक पैशाच्या बाबतीत खूप विचार करत असतात. दिवाण घेवाण असेल करत असताना सुद्धा विचार करत असतात. ही योजना बनवून ते पैसे खर्च करत असतात आणि आधी प्लॅन करत असतात आणि नंतर त्या गोष्टीचा विचार करत असतात आणि नंतर पैसा खर्च करत असतात. त्यांच्या या सोयीमुळे त्यांच्याजवळ पैशाची कमतरता कधीच भासत नाही. जास्तीत जास्त पैसा त्यांच्या बँकेमध्ये असतो किंवा जवळ असतो. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम असतात आणि आयुष्यामध्ये यशस्वीपणे यशस्वी जगत असतात. आणि लव लाईफ आणि घर संसार कसा असतो तर पहा. अंकशास्त्रानुसार हे लोक प्रेमाच्या बाबतीत थोडे भावूक असतात. ते नाते खूप मनापासून निभवत असतात. जोडीदाराचा जास्तीत जास्त विचार करत असतात. खूप प्रामाणिक असतात. त्यांचे दाम्पत्य खूप जीवन जे आहे ते खूप चांगले असते. जोडीदाराशी लहान गोष्टीचे ते खूप काळजी घेत असतात आणि घरामध्ये वातावरण शुद्ध राहावं, शांत राहावं त्यासाठी प्रयत्न करत असतात.